पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी, खडकवासला धरण अर्धे भरले, पाणी कपातीचे टेन्शन दूर. पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुणेकरांची पाण्याची चिंता मिटली आहे, कारण दोन ते तीन दिवस पडलेल्या मुसळधार पावसातच खडकवासला धरण पन्नास टक्के भरलेलं आहे. पुणेकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार होती, पण आता खडकवासला धरण अर्धे भरल्यामुळे पाणी कपातीचे टेन्शन दूर झालेलं आहे. पुणे शहरासह जिल्ह्यातील गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतो आहे. याच मुसळधार पावसामुळे पुणे शहराला पाणीपुरवठा करणारे खडकवासला धरण आता अर्ध भरलं आहे. यंदा मान्सून लवकर आल्यामुळे आणि सततच्या मुसळधार पावसामुळे मे महिना संपण्यापूर्वी खडकवासला धरण एकोणपन्नास टक्के भरल्यामुळे पुणेकरांची चिंता मिटली. एप्रिल आणि मे महिन्याच्या सुरुवातीला पुणे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी कपात करण्यात आली होती. मात्र आता धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाणीपातळीत वाढ होत असल्यामुळे पाणी कपातीचा निर्णय मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यासह घाटमाथ्यावर तसेच धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि याचा थेट फायदा पुणे शहराला झालेला आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात मान्सूनपूर्व तसेच मान्सूनच्या पहिल्या टप्प्यातील पाऊस मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाणीपातळी वाढलेली आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य धरणांपैकी एक असणाऱ्या खडकवासला धरणात अठ्ठेचाळीस पूर्णांक शहाऐंशी टक्के एवढा पाणीसाठा आहे, म्हणजेच जवळपास हे धरण अर्धे भरले आहे. मान्सून लवकर दाखल झाल्यामुळे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे धरण अर्धे भरल्यामुळे पुणेकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.